आज मी भेटलो दास मोबाईलचे संचालक म्हणजे मयूर दादा. आमची भेट कशी झाली या तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण सांगतो. आता झालं असं की रात्रीचा अचानक पोट्टीचा प्लॅन बनला. पोट्टी म्हणत होती की चला माऊलीचे दर्शन करून येऊ. मग काय काढली गाडी आणि सरळ पेट्रोल पंपावर आलो. इथून मस्त पोट्टीने कॉन्ट्री केली आणि पेट्रोल टाकून घेतलं. गाडीत गप्पा गोष्टी करत करत शेगावात पोहोचलो. छत्रपती शिवाजी महाराजचे दर्शन घेऊन सरळ पार्किंग मध्ये गाडी लावून दिली. गाडी पार्किंगला लावून देऊन डायरेक्ट मंदिरात आलो. इथे येऊन पहिले पा- चपला जमा करून दिल्या. आज गुरुवार होता तर माऊलीची पालखी पण आली होती. मग पालखीचे दर्शन केले आणि सरळ दर्शनाला जायला निघालो. अर्धा तास दर्शनाला गेला. त्याच्यानंतर श्रीचा प्रसाद घेऊन सरळ बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर कस्तूरचे प्रेमाचे माणसं भेटते नाही तसं होऊच शकत नाही. अति हा फोटो काढत होता तेवढ्यात मयूरदाचे पण आगमन झाले. आता मयूरदा पहिल्यांदा वेळा भेटला म्हटल्यावर त्याच्यासोबत तो व्हिडिओ काढणंच पडते. मग मस्त मयूरदा सोबत एक व्हिडिओ काढून घेतला. तिथून मस्त त्याची भेट घेऊन निघालो आम्ही डायरेक्ट मंदिराच्या बाहेर. बाहेर आल्यानंतर मस्त प्रसाद घेऊन घेतला. तिथून सरळ प्रसाद घेऊन आम्ही डायरेक्ट आलो पार्किंग मध्ये. इथे आल्यानंतर पोट्ट्यानं चला भूक लागली, काही ना काही खाऊन घेऊ. मग काय पार्किंग मधून गाडी काढली आणि सरळ आलो शेगाव कचोरीवर. इथे येऊन मस्त एक एक प्लेट कचोरी खाऊन घेतली. त्याच्यानंतर अभिनं पण एक प्लेट कचोरी आणली, ती मस्त ते पण खाऊन घेतली. कचोरी खाणं झाल्यानंतर पाणी वगैरे पेलो. त्याच्यानंतर निघालो आम्ही सरळ घरी जायला. चला मग आजच्यासाठी एवढं. भेटू आपण अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या भावाला फॉलो पण करून घ्या.